तर शेंगा तोडून झालेत आमच्या, एवढ्या झाल्या तुम्हाला दाखवतो. अजून काम चालू आहे. हम्म? अगं बघू नाही, शेंगा तोडायला दाखवतो मी. हा, अजून एवढे राहिले, अजून लई आहेत ना? किती आहेत अजून? अजून लई आहेत, अजून उद्या येणार आहेत अजून एक दोन जण शेंगा तोडायला. तर आम्ही जातो आता जरा टेंभुर्णीवरनं दूध बीत, जरा घरचं सामान भरलंय त्यात. डबे भरल्यानंतर डब्यामध्ये काहीतरी पाहिजे ना, का डबं खायचं मोकळं? त्या डब्यांमध्ये काहीतरी भरण्यासाठी आणतोय. काय आणायचं? वांगी, बटाटी, डाळ.
अरे कहना क्या चाहते हो?
हम्म? काय आणायचं?
सगळंच आणायचं घरातलं सामान थोडं थोडं थोडं.
ते खायचं घेऊन खारी, बिस्किट, टोस्ट.
हम्म.
होय,
तेवढंच खाते मी.
मग काय दुसरं काय खाते?
सगळंच आणायचं थोडं थोडं. तर आता घरून निघून आता टेंभुर्णीत पोचलेलो आहे.
अच्छा,
ते शेगडीचं काम होतं ते करून आलोय. आता इथं भजी घेतोय. तर संध्याकाळी यांना काय खायचंय? वडापाव.
ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे.
तर मग आपण वडापाव घ्यायचं, सगळं सामान घेऊयात.
पण आम्हाला
इथं आवाज लय आहे, माझा आवाज येत नसेल तरी समजून घ्या की आम्हाला रात्री वडापाव करायचा आहे आणि आम्ही त्यांचं सामान घेत आहोत.
काय खायचं?
हा ठीक आहे.
घे ना.
कोण कोण खायला येणार
हम्म खायला अख्खं गाव आहे.
सांगा ना, त्याच्या ह्याच्यावर घ्यायचंय.
श्रीकांत ढवळे पाटील, ऋषिकेश ढवळे पाटील, लव ढवळे पाटील, राहुल ढवळे पाटील आणि काकी ढवळे पाटील. <laughs> कष्ट तिकडं, उष्ट इकडं, आणि हे बिनफुकटचं कष्ट आहे.
नीट सांगा.
बरं, वडापाव रेडी झालेले आहेत घरी. हम्म? कस काय बेत?
एक नंबर.
हम्म? वास कसला येतोय वडापावचा? खा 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 तू खा, नको खा तू.
तो पहिले खार पोट दुखायला मला.
तर मित्रांनो, वडापाव मस्त रेडी झाले इथं. हो, कसं आहे नियोजन? हा, आणल्या आणल्या वडापाव, नुसतं वडापाव. हॉटेलच टाकू काय? होय काकी, हॉटेल टाकायचं आहे वडापाव. हा मग काय, हे काय वडापाववाले आहे की इथं? होय.
कसा लागतोय सांग.
मस्त.
ए, मिरची जास्त टाकली ना?
दोन मिरच्या इकडे एक वडा आहे का तिथं?
हम्म. पाच सहा मिरच्या टाक जरा, घाम निघला पाहिजे.
एक एक वडा ती फक्त.
श्रीकांतचा नुसता घाम निघाला पाहिजे, नुसतं मिरच्या टाक. स्पेशल वडापाव बनवू की आता. ए तुला स्पेशल यातलं खाऊ नको, थांब जरा.
सुरुवात मिस केली ते.
बरं, कसं वाटतंय वाटतंय
एक नंबर.
हा, वडापाव चांगला आहे का नाही?
खरी खरी कमेंट करा.
तिथल्यापेक्षा भारी आहे.
कुठल्या पेक्षा?
होय, खरी खरी कमेंट करा.
हम्म? हम्म.
श्रीकांतच्या वहिनीचं दुकान आहे. तिथल्यापेक्षा तसले वहिनीचं म्हणजे ह्याच्या बायकोचं, ह्या बायकोचं, ह्याच्या बायकोचं, माझ्या
श्रीकांतच्या म्हणजे आपल्या होणाऱ्या वहिनीचं. हयो.
नाही नाही, आमच्या आमच्या वहिनीचं.
वहिनीचं, हे काय मला श्रीकांत वहिनी. गप्प बाबा.
बरं, आम्हाला दोघांना काय कळा ना.
होय, हे टाकणू
<laughs>
लय वातावरण पेटल.
होय.
काय नाही खरं माझं.
श्री श्रीकांत बरोबर काही दिवसांनी अशी वेळ येणार आहे.
लागा लय कमवल मी पैसे माहित आहे का? लय हॉटेल चालते.
Two days later.
तर मित्रांनो, काल येऊन झोपलो, अशी झोप लागली सांगायच नको. हे तर हिला उचलून न्यावं लागलं मला वर,
खोटं बोलणं सोडून द्यावा जरा त्याच्यात.
जास्त झालं जरा वाटतं कुठं. तर आता आम्ही सकाळ सकाळ उठलोय, नऊ वाजले. आता जाणार दुकानावर. दुकानात जाऊन पुढचा ब्लॉग तुम्हाला दाखवतो मी काय करणार आहे, आम्ही काय करतो रोज.
काय?
चलो, डबा बिबा घेतलाय का?
हम्म.
तर डबा बिबा घेऊन चाललोय दुकानावर. आम्ही रोजचं तेच आहे. आता तुम्हाला कळलं ना आम्ही रोज काय काम करतो, कसं करतो, काय करतो, हे तुम्हाला आता पुढं पुढं दाखवतो. चलो, तर आता सगळी साफसफाई करून घ्यायची पटापट. काय हळय हळय लय बिल झालंय काल, लय बिल फाडले मला, कळलं काय? काय घेतलं होतं? पनीर. काय पनीर? काय कोफ्ता? कुठली भाजी होती? सगळी काढतो आज पनीर, थांबा तुम्ही. चला लवकर लवकर चला.
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love. I just wanna have some fun. I don't wanna fall in love, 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 fall in love. I don't wanna fall in love, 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 love.
I don't wanna fall in I don't wanna fall in I don't wanna fall in I just wanna have some fun, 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 yeah. I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love. I just wanna have some fun. I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love, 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 fall in love. I don't wanna fall in love. I don't wanna fall in
अशा प्रकारे साफसफाई झालेली आहे आमची सगळी, देवपूजा पण झाली आहे. आणि मॅडम मेन सीटावर कसं काय बसले? तिकडं कोपऱ्यात बसवले. तुमचं सीट कुठे? होय, काय येतं का तिथं बसून?
मग
होय, काय येतं?
काय येतं का?
काय येतं?
काय येतं काय? सगळं दुकान हँडल मी करते.
काय करते?
हँडल हँडल करते.
कसला हँडल? हा
सगळं दुकान मी सांभाळते.
होय, मी काय करतो?
तुमचं तेच तेवढंच काउंटर आहे, त्यावर काही नाही.
ये अपना रिपेयरिंग काउंटर है इधर, अपने लिए जगह स्पेशल है. This is repairing वाले, रिपेयरिंग वाले. एक जंपर मार के हम लाखों रुपए कमा सकते हैं, एक जंपर मार के, समझे बिठुआ. कसला पाऊस चालू झालाय भारी हो. बाहेर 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 बाबो, खतरनाक पाऊस आहे, खतरनाक.
पाणी ही पाणी हो का भाई. चल ना भिजायला.
नको, काल लय भिजलोय, लय लय लय, आता इच्छा नाही भिजायची.
अरे. <laughs> चल चल, लोणावळ्यात नाही वाघोलीत पाऊस आलाय, चल.
A few moments later.
घेऊन आलेले आहेत. लय खुश दिसतोय तोंडावर ना.
मग काय
कस काय कस काय कस काय काय
मशीन आ गेले भाई, अपना मशीन नया मॉडेल, विषय गंभीर, तात्या गंभीर.
होय.
कसं वाटतंय? कधी येणार कधी येणार? तिकडे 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 चल, तिकडे बस. कसं वाटतं? मशीन आली, कधी येणार कधी येणार? तर आमचा नवीन मायक्रोस्कोप येत आहे, नवीन लेटेस्ट मधला आहे हा. तर आपण त्याची चेक करूया काढून व्यवस्थित. हे जर मी काढतो, तुला येणार नाही काढ.
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love. I just wanna have some fun. I don't wanna fall in love, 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 fall in love. I don't wanna fall in love. I don't wanna fall in I don't wanna fall in. I don't wanna fall in. I just wanna have some fun.
मित्रांनो, याचं इन्स्टॉलेशन चालू आहे. इन्स्टॉलेशन आपल्याला काय माहित नाही, त्यामुळे आपण युट्यूबवर बघून करतोय इन्स्टॉल. तर अशा प्रकारे आपला सेटअप पूर्ण झालेला आहे इथं.
तर अशा प्रकारे सगळं आवरून सेट करून ठेवलेलं आहे साहेबांनी, शेटनी, शेट लोकांनी. आणि शेट लोकांना आता भूक लागलेली आहे, बरोबर जेवण करतात ते. चला जेवूया आता आपण.
लय कष्ट आहे लय.
एवढं एवढंसं केलं केलं गेलंय का स्टाईल आहे कसं.
आता काहीतरी मला पुढं जायचंय म्हणून हे मोठं जरा चालू आहे. हे काही दिवसामध्ये कळेलच मला.
रोज मशीनलाच खेळत बसायचं, आलं गेलं मशीनच फक्त.
Machine boy.
चला चलो चलो.
मित्रांनो, डब्याला काय काय आणले बघा. भात, जिरा भात, जिरा भात नाही, जिरा राईस, क्या है? चटणी, जवसा चटणी एक नंबर, म्हणजे जवसा चटणी, भाजी, चपाती आणि असा गात बुडवायचा असतो, असं घ्यायचा असतो आणि खायचा असतो.
बस झालं.
तर मित्रांनो आमचं काम झालं आणि काही काम केल्यानंतर आता थोड्या वेळात आमचा एक फॅन लांबून आलाय. कुठून आलाय?
हो सर, नका दाखवू.
बोल बोल बोल, कुठून आलाय तू?
चाकण चाकणवरून चाकण.
नाही, गाव कुठलं?
तसा मी प्रॉपर बीडचा आहे, मुंबईला
हा, इकडं कसं काय अचानक?
तुमची भेट घेण्यासाठी.
बेड घेऊन हेडफोन पण घेतोय का?
हेडफोन पण घेतलं म्हटलं आठवण राहायला नाही का.
हा हा, तर खूप लांबून आलं तर ते म्हणला तर मला तुम्हाला भेटायचंय, पण भेटणंच होत नव्हतं. मग आज भेटूनच जाऊ असं म्हणला, म्हणलं आज भेटूच. मग कसं वाटतंय?
हा भेटूच. काय खरी कंडिशन सांगू का? म्हणजे नाही का, तुम्हाला पहिल्यापासून सांगतो.
हा हा
म्हणजे इकडून आतमध्ये आलो ना मी, तिकडून येत होतो, असं मला धडधडत होतं, मोबाईल शॉप तुमची भेटती का नाही, भेटती का नाही.
हा हा.
पण जेव्हा दिसली ना एक्झॅक्ट, तेव्हा खरंच माझे असे ठोके वाढले होते काळजाचे.
<laughs> काळजाचे ठोके डायरेक्ट वाढले.
मी इथंच बाहेर थांबलो दहा मिनिटं, म्हणजे आतमध्ये यायची हिंमत नाही होती, तुम्ही दिसणार होते आतमध्ये मला.
हा, हिंमत काय, आपण माणसंच आहेत.
तसा नाही विषय, पण एक एक्साइटमेंट होती नाही का, एक्साइटमेंट होती.
हा, आता आपण हा
दहा मिनिटं बाहेर थांबलो, जरा शांत केलं स्वतःला, नंतर आतमध्ये आलो.
हा. <laughs> बर, व्हिडिओ मध्ये आणि रिअल मध्ये काय फरक वाटतो?
आणखी पण थरथर करते अंग माझं माहिती का. हम्म. फरक म्हणजे आता नाही सांगू शकत.
<laughs> नाही सांग.
असं वेगळं वाटतं डायरेक्टली बघितल्याच्या नंतर नाही का.
हा,
ब्लॉकमध्ये बघणं वेगळं आणि एखादं व्यक्ती समोर बघणं जरा वेगळं नाही का.
आवडतात का ब्लॉग आपले?
विषय का मग इतक्या लांबूनच आलोय का, ब्लॉग बघूनच आलोय ना.
हा. <laughs> बरोबर आहे. तर आपले फॅन्स पण आपल्याला पूर्ण सपोर्ट करतात हे आज कळालं की लांबून लांबून इथं येऊन भेट देऊन जाणं हे आहे. आपण तेवढं बनवलंय आणि तुमच्यासाठी नाही का, इथून पुढं पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करणार आहे मी. कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू, फक्त तुमच्यासाठी.
लय रेग्युलर कंटिन्यू नाही करायचा, लोकल अशी हे पण राहिले पाहिजे, सस्पेन्स लोकलही झाला पाहिजे नाही का.
अपेक्षा का? मग तुम्हाला सस्पेन्सच देतो, थांबा आता.
हा लय मोठा पण नका देऊ.
यांचं काय, यांचं काहीच नाही, यांचं काहीच नाही.
वहिनीला पण प्रत्यक्षात बघणं म्हणजे नाही का वेगळीच गोष्ट आहे खरं, वहिनी सिरियस आहे नाही का.
चालतंय, चला आपण.
म्हणजे तुमची भेट होईल का नाही माहित नव्हतं मला खरंच, पण झाले नाही का, भारी वाटलं भेटून.
हा, भेट झाली चांगलं. हा, कसा बिझनेस करतात बघा. बिझनेस नाही.